शेतकरी आंदोलनामध्ये येवला कोपरगाव रोडवरील टोल नाक्यावरती अशोक मोरे या शेतकऱ्याचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मृत्यू झालाय. दरम्यान मयत मोरे यांच्या कुटुंबियांचं किसान क्रांतीचे पदाधिकारी धनंजय धोरडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी नाटेगावमध्ये जाऊन सांत्वन केलंय. येवला कोपरगाव रोडवरील टोल नाक्यावरील झालेल्या शेतकरी आंदोलनामध्ये पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्यादरम्यान अशोक शंकर मोरे या शेतकऱ्याचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं दुर्दैवी मृत्यू झालाय. मयत झालेल्या कोपरगाव तालुक्यातील नाटेगाव येथील अशोक शंकर मोरे यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी किसान क्रांतीचे पदाधिकारी धनंजय घोरडे आणि त्यांचे सहकारी नोटेगावमध्ये आले होते. मयत अशोक मोरे यांची आर्थिक परिस्थिती हालाकीची आहे. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि तीन मुलं असा परिवार आहे.
इकडून चहा पाणी पिऊन आंघोळ करून गेले. ते सकाळी लवकर जायले सा सात वाजेपासून.
नंतर काय झालं?
आता नंतर तिला काय सांगते?
मग तिकडं ते आलेच नाही घरी.
सांगितलंय की हिंसक करण्याचं आमचं कुठलंही कारण नाही. दूध भाजीपाला सुद्धा आम्ही सांगतोय की बा हे खाली सांडू नका, आपल्या जनावरांना भाजीपाला टाका, दूध खावा करा, गोरगरिबांना वाटा किंवा अन्य काहीतरी करा, पण हे आम्ही कोणाला हिंसक करा किंवा अधिक दोन महिन्यापासून आम्ही भूमिका आमची स्पष्ट केलेली किंवा हे आंदोलन गांधीजीच्या मार्गाने आम्हाला पुढे न्यायचं आहे. जी घडली मोरे कुटुंबियातील जे आमचा एक शेतकरी बांधवाचा मृत्यू झालेला आहे, त्या घटनेला आज मुद्दा म्हणून आज सकाळी आमची खरी क कोरक कमिटीची मीटिंग होती, पण ती कॅन्सल करून मी आज आम्ही सगळ्यांनी ठरवलं की पहिलं आपण त्या घरी जाणं गरजेचं आहे, कारण त्या वास्तविक पाहता त्या मृत व्यक्तीचा किंवा आमच्या किसान क्रांतीचा कुठलाही संबंध नसताना हा एक आमचा आघात झालेला आहे. विनाकारण आमच्या एका शेतकरी बांधवाचा बळी गेलेला आहे. त्याच्यामुळं आज या ठिकाणी येण्याचं आम्ही उचित समजलं आणि म्हणून त्या घराला भेट द्यावं म्हणून आलो होतो.
योगेश डोके, सी चोवीस तास, कोपरगाव.